हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे जे संध्याकाळचं night routine असतं ते मी तुमच्याशी थोडं शेअर करत आहे. जसं की आपलं जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर मी माझं किचन आहे ते कशा प्र प्रकारे क्लीन करते ते थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर इकडे आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं. तर आरो जी काही जेवणाची भांडी वगैरे आहेत तर ते आणून ठेवते. पण ती जाताना खाली वाकून जाते. ती म्हणते की मला तुझ्या व्हिडिओमध्ये यायचं नाही. आणि असेही याच्या आधी तिने खूप असं व्हिडिओमध्ये म्हणजे असं डान्स वगैरे केलेला आहे, पण तो मी एडिट केला म्हणजे कट केला. आणि म्हणते मला यायचं नाही म्हणून खाली वाकून वाकून जाते येते. तर आमच्या म्हणजे आम्ही तिघी जेवण करून झालेलं आहे, कारण मिस्टर लेट येणार होते, त्यामुळे त्यांचं जेवण आहे ते मी काढून ठेवते. बघा इथं दिसते ती आणि खाली वाकून जाते की जा, पण थोडंफार असं काही ना काहीतरी चालूच असतं मजाक. तर इकडे आमचं स्वयंपाक सगळं म्हणजे जेवण वगैरे सगळं झालं आहे. मिस्टरांच्या पुरतं जे काही शिल्लक राहिले तर ते मी काढून ठेवते. ते रात्री बारा वाजता आले होते. तर इकडे मी थोडा भात राहिलेला, भाजी वाटाण्याची जी आमटी होती ती, तर इकडे मेथीची भाजी आहे ती थोडी आणि भात एका प्लेटमध्ये काढून ठेवला की जे संध्याकाळी म्हणजे रात्री जेवायला आले की मग मी तसंच त्यांना देईन. आणि वाटाण्याची आमटी आहे ती छोट्या पातेल्यात काढून ठेवली आणि नंतर ती गरम करून देता येईल. आणि जे डब्यात थोडीशी आमटी होती ती काढून ठेवली होती, कारण ती पप्पांना थोडी हवी होती वाटाण्याची आमटी म्हणून, आणि भाऊ घ्यायला येणार होता. तर इकडे सगळं व्यवस्थित जो राहिलेला स्वयंपाक आहे तो मी काढून ठेवलेला आहे. आणि आता किचन जो आहे तो मी क्लीन करून घेते इकडच्या साईडचा, म्हणजे इकडे भांडी जी धुतलेली आहेत ती ठेवता येतील. तर इकडे जे काही आपण स्वयंपाक करण्यासाठी आपण लाग लागतं ते काढतो, चॉपिंग बोर्ड, सुरी वगैरे, तर ते व्यवस्थित ठेवलं. आणि गॅस शेगडीवर जे हे होतं ते सुद्धा काढून घेतलं, शेगडीवरच्या ज्या जाळ्या होत्या त्या. आणि भाकरी केली होती त्यामुळे जरासं म्हणजे भाकरीचं उडतंच ना शेगडीवर, तर ते सुद्धा म्हटलं घासून घ्यावं व्यवस्थित छान असं. भांडी काही जास्त नव्हती तर शेगडी वगैरे सगळं घासून घेतलं. आणि किचन ओटा आहे त्याच्यावरून सुद्धा थोडा हात फिरवून घेतला. तर आता इकडं जी खरकटी भांडी आहेत तर ते मी आता धुवून घेते, जेणेकरून त्यातलं खरकटं जे सगळं असेल व्यवस्थित तर ते सगळं निघून जाईल. आणि भांडी घासताना कसं मग जास्त असं कंटाळा येत नाही आणि मग त्या ह्याला आपला जो कात्या असतो भांडी घासायचा तर त्याला चिकटून राहत नाही, नाहीतर मग परत त्याचा वास येतो घाण. तर जे काही साठलं होतं खरकटं तर ते मी असं व्यवस्थित काढून घेतलं आणि डस्टबिनमध्ये टाकून दिलं. तर आता इकडे सगळी जी भांडी आहेत ती स्वच्छ घासून घेते.
छान अशी. आणि नंतर मग व्यवस्थित धुवून वगैरे ठेवून देते. नंतर किचन ओटा वगैरे सगळं स्वच्छ क्लीन करून घेते. म्हणजे काय होतं, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर खूप छान फ्रेश वाटतं आणि कंटाळासुद्धा येत नाही मग सकाळचा स्वयंपाक करायला. कारण ऑलरेडी सगळं किचन असतं, रात्रीचं सगळं क्लीन झालेलं असतं, स्वच्छ झालेलं असतं. मग सकाळी उठून मग कसं स्वयंपाक करायला वगैरे कंटाळा येत नाही. नाहीतर तसंच ठेवलं तर खूप कंटाळा येतो, कारण उठल्या उठल्या परत ते भांड्यात हात घालायचं आणि एकतर थंडी आहे, नको वाटतं. त्यामुळं पण मी रोज शक्यतो कधीच भांडी रात्रीची ठेवत नाही. रोज रोजची जी रात्रीची भांडी असतात ती रोजच मी रात्री घासून ठेवते, कारण आणि ती अशीच भांडी ठेवली तरी काही झोप लागणार नाही. आणि कधी आजारी असेल किंवा काही तर मग मुली घासतात कधीतरी भांडी वगैरे, पण कधीच मी असं बेसिंगमध्ये भांडी ठेवत नाही शक्यतो. रोज रात्रीची स्वच्छ करूनच झोपते आणि व्यवस्थित किचन ओटा क्लीन वगैरे करून. आणि मुलींनासुद्धा तीच सवय लागली, जरी कधी त्यांना मी घासायला सांगितली भांडी वगैरे कधीतरी त्या घासतात, पण त्यासुद्धा व्यवस्थित स्वच्छ असं करतात किचन ओटा क्लीन किंवा भांडी वगैरे सगळी स्वच्छ आणि घासून धुवून नंतर किचन शे शेगडी वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवतात. त्यांना पण तीच सवय आहे. शक्यतो त्या कधीतरीच घासतात, महिन्यातून एक दोन वेळा, कारण त्यांचासुद्धा खूप अभ्यास असतो. त्यामुळं जर माझी तब्येत बरी नसेल तर करतात त्या दोघीसुद्धा. तर इकडं सगळी भांडी घासून झालेली आहेत. आता भांडी स्वच्छ अशी धुवून घेते मस्त आणि ह्या जाळीमध्ये ठेवते, आणि जेणेकरून काय होतं मग भांडी सगळी नितळतात आणि सगळी कोरडी होतात सकाळपर्यंत. मग आपण ती सकाळी उठल्यानंतर लावली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे सगळी भांडी धुवून वगैरे झालेली आहेत स्वच्छ. तर आता किचन ओटा आहे तो स्वच्छ धुवून घेते आणि शेगडी तीसुद्धा स्वच्छ क्लीन करून घेते. आणि रात्रभर मग कसं जर आपण स्वच्छ केलं नाही तर मग पाल वगैरे किंवा मुंग्या असं काही ना काहीतरी होत राहतात आणि बेसिंगमध्ये मग घाण वास येत राहतो, त्याच्यात जर खरकटं अडकलं असेल किंवा तर म्हणून. आणि माझ्या इथं जास्त शक्यतो करून मुंग्या वगैरे कॉक्रोच काही जास्त होतच नाहीत. आणि कारण सगळं स्वच्छ क्लीन करूनच मग शेगडी किंवा गॅस वगैरे सगळं बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ करून घासूनच मी सकाळचं नाही झालं तरी स संध्याकाळी दोन दोन टायमातलं एकदा तरी मी की बेसिंग आहे ते स्वच्छ घासूनच घेते. त्यामुळे वाससुद्धा येत नाही आणि घाण म्हणजे असं अडकून वगैरे सुद्धा बसत नाही. तर आता इकडे मी बेसिंग आहे ते स्वच्छ असं घासून घेते.
म्हणजे जो आपला रेग्युलर काथे असतो तो भांडी घासायचा आणि पण जो जुना झालेला असतो तो मी एक ठेवून देते, कारण त्यांना मग मी बेसिंग वगैरे असं घासू शकते. तोच भांड्याला मी यूज करत नाही. माझं बेसिंग घासायचा जो जुना भा काथे असतो तो यूज करते आणि भांडी घासायसाठी मग नवीन काढलेला असतो तर तो यूज करते. तर त्याच्यातली जाळी वगैरे तीसुद्धा स्वच्छ घासून घेते. नंतर बेसिंगचे आत त्या जाळीखालचं जो भाग असतो तो सुद्धा स्वच्छ असं घासून वगैरे घेते. आणि अशा प्रकारे मी माझं किचन आहे ते रोज संध्याकाळचं स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित करून च झोपते. म्हणजे काही आपल्या घरात कॉक्रोच किंवा मुंग्या, किडे वगैरे होत नाहीत किंवा घाण वाससुद्धा येत नाही. तर अशा प्रकारचं माझं रोजचं जे किचन क्लिनिंगचं रुटीन आहे, night routine, ते मी तुमच्याशी थोडं शेअर केलेलं आहे. तर इकडं आता कपडा आहे त्याने मी जी शेगडी आहे तीसुद्धा स्वच्छ पुसून घेते. कधी अशी धुवूनसुद्धा घेते तर कधी अशी स्वच्छ कपड्याने पुसून पण घेते. ते त्याच्या मागं जे शेगडीच्या मागे जागा असते तीसुद्धा स्वच्छ अशी पुसून एक हात फिरवून घेते. त्यानंतर शेगडी खालून वगैरे, नंतर वरची खिडकीची जी बाजू आहे तिथूनसुद्धा एक हात फिरवून घेते, जेणेकरून सगळं स्वच्छ आणि व्यवस्थित होऊन जातं. तर तो कपडा आहे, आधी मी सगळं कात्याने घासून वगैरे धुवून घेतलंच होतं, पण एक कपडासुद्धा व्यवस्थित असा पाणी चेंज करून करून असं म्हणजे स्वच्छ करून घेते. तर कपडा आहे तो तिथेच मी सुकत घालते आणि थोडा वेळासाठी फॅन लावून घेते, म्हणजे काय होतं तर ते सुकून जातं आणि स्वच्छ असं होऊन जातं. तर इकडे ज्या जाळ्या होत्या काढलेल्या त्या धुवून घेतलेल्या त्यासुद्धा लावून घेते आणि जो काही थोडासा फार स्वयंपाक शिल्लक होता तर तो मी तिथे ठेवून देते. तर अशा प्रकारे मी माझं किचन क्लीन केलेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you video बघितल्याबद्दल.